तथागतांच्या महापरिनिर्वाणानंतर त्यांच्या धातुरक्षेवरून आजूबाजूचे जे राजे होते, जसे की मगधचे अजातशत्रू होते, कपिलवस्तूचे शाक्य होते, अल्लकप्पचे बुली होते, पिपलीवनचे मौर्य होते, कोसल नरेश होते, पावाचे मल्ल होते, या राजांमध्ये भगवान बुद्धांच्या धातुरक्षेवरून युद्ध होणार होतं. त्यांच्यामध्ये भांडणाची परिस्थिती निर्माण झाली आणि असं होऊ नये म्हणून जे द्रोण ब्राह्मण होते त्यांनी त्यांच्या धातुरक्षा आठ भागामध्ये विभाजित करून त्या आठ राजांना दिल्या व त्यावरती त्यानंतर मोठमोठे स्तूप उभे राहिले. तर ते आठ धातुरक्षा ज्या पात्रामध्ये त्या राजांमध्ये विभागणी करण्यात आली त्याची प्रतिकृती म्हणून आपण इथे आज या बुद्ध धातू वितरण स्थळावरती जी आपण मूर्ती स्थापन केलेली आहे Pali Research Institute च्या माध्यमातून, तिथे हे कलश आपण त्याची प्रतिकृती, त्याची आठवण, स्मृती म्हणून इथे स्थापित करण्यात आली आहे.